नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील ताजी अपडेट आहे उन्हाळ कांद्याची. आज दुपारनंतर उन्हाळ कांद्यात काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यात काही बाजार समित्यांमध्ये कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. तर येवला बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, आवक 7000 क्विंटलची. तर येवल्यात कमीत कमी दर 400, सर्वसाधारण 1300, तर जास्तीत जास्त 1470 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल, कांदा उन्हाळी कमीत कमी दर 300, सर्वसाधारण दर आहे 1270, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. तर नाशिक बाजार समिती आहे, नाशिकमध्ये कांदा उन्हाळी आवक 4145 क्विंटलची, कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 1300, तर जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल नाशिकमध्ये कांदा विकलाय. तर लासलगाव बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील कांदा उन्हाळी आवक 3180 क्विंटलची, कमीत कमी दर 700, सर्वसाधारण 1300, तर जास्तीत जास्त 1501 रुपये. तर विंचूर बाजार समिती लासलगाव विंचूर कमीत कमी दर 700, सर्वसाधारण 1375, जास्तीत जास्त 1500. तर सिन्नर बाजार समिती कांदा उन्हाळी कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 1250, तर जास्तीत जास्त 1350. सिन्नर नायगाव कांदा उन्हाळी कमीत कमी दर 500, तर जास्तीत जास्त 1393 रुपये. तर राहुरी बाजार समिती कमीत कमी दर आहे इथे 200, सर्वसाधारण 900, जास्तीत जास्त 1500. तर संगमनेर कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1600 रुपये क्विंटल. तर संगमनेरमध्येही चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर चांदवड बाजार समिती कांदा उन्हाळी कमीत कमी दर 800, सर्वसाधारण 1370, तर जास्तीत जास्त 1684. तर चांदवडमध्येही चांगला भाव वाढलेला बघायला मिळत आहे. सटाणा कमीत कमी दर आहे 300, सर्वसाधारण 1400, तर जास्तीत जास्त 1650. आवक आहे 13,610 क्विंटलची. तर हे होते नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.